नमस्कार, झकास रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर मंडळी, सध्याला बाजारामध्ये हिरवीगार ताजी टवटवीत गावरान कोथिंबीर मिळत आहे. स्वस्त पण तेवढीच आहे आणि मस्तसुद्धा आहे. कोथिंबीर पाहिली की मला असं वाटलं की तुमच्यासोबत कोथिंबीर वडी शेअर करूया, पण ही कोथिंबीर वडी आज आपण बेसन पिठाचा वापर न करता बनवणार आहोत. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. चला तर पटकन रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर कोथिंबीर वडी बनवण्यासाठी इथे मी एक जोडी कोथिंबीरची घेतलेली आहे, निवडून घेतली. थोडीशी कोवळी कोवळी देठंसुद्धा घेतलेली आहेत आणि ही कोथिंबीर निवडून झाल्यानंतर स्वच्छ धुवून घेतली, चाळणीमध्ये नितळण्यासाठी ठेवली, पूर्ण कोरडी करून घेतली कोथिंबीर. त्यानंतर बारीक चिरून घेतली आणि कोथिंबीर चिरताना एकदम बारीक अशी चिरून घ्यायची. तर बघू शकता इथे मी कोथिंबीर सगळी चिरून घेतली. आता ही सगळी आपल्याला बाउलमध्ये घालून घ्यायची. कोथिंबीर एकदम बारीक अशी चिरून झाली. आता आपल्याला ही कोथिंबीर चिरलेली बाजूला ठेवूया. इथे मी प्लेटमध्ये 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा, लसूण आणि तिखटनुसार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरमधून एकदम बारीक करून घ्यायचं. आता हे वाटलेलं वाटण आपल्याला चिरलेल्या कोथिंबीरमध्ये घालून घ्यायचं. त्यानंतर अर्धी वाटी बाजरीचं पीठ घालायचं आणि त्याच वाटीने 1 वाटी ज्वारीचं पीठ घालायचं. आज आपण ज्वारीचं आणि बाजरीचं पीठ घालून कोथिंबीर वडी बनवणार आहोत. बेसन पिठाचा अजिबात वापर करणार नाही. दोन्ही पण पीठं चाळून घ्यायची आहेत. त्यानंतर चवीनुसार मीठ, हळद घालायची आणि 2 चमचे पांढरे तीळ घालायचं. आणि जर तुम्हाला कोथिंबीर वडी तिखट हवी असेल तर यामध्ये तुम्ही लाल मिरची पावडर घालू शकता. आता हे सर्व जिन्नस एकत्र मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स करून झालं की आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पण पीठ मळण्यासाठी ते मी सुरुवातीला 1 वाटी पाणी घेतलेलं आहे आणि जसं जसं पाणी लागेल तसं तसं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. पण तुमची जर कोथिंबीर ओलसर असेल, त्यामध्ये पाणी असेल तर तुम्हाला पाण्याची अजिबात गरज लागणार नाही. इथे मी पूर्ण कोथिंबीर ही कोरडी करून घेतलेली होती, त्यामुळे इथे मला पाण्याची गरज लागलेली आहे. म्हणून इथे मी सुरुवातीला 1 वाटी पाणी भरून घेतलेलं आहे. जसं जसं पाणी लागेल तसं तसं पाणी घालून पीठ मळून घेतलं आहे आणि मला पीठ मळण्यासाठी एकच वाटी पाणी लागलेलं आहे. तर व्यवस्थित इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे, बघू शकता. जास्त घट्ट पण नाही मळायचं आणि जास्त पातळसुद्धा पीठ मळायचं नाही. तर हे बघा, इथं आपलं पीठ मळून झालेलं आहे वडी बनवण्यासाठी. यानंतर इथे मी चाळण घेतली, चाळणीला तेल लावून घेतले. तेल लावल्यामुळे वडी अजिबात चाळणीला चिटकत नाही, म्हणून तेल जरूर लावायचे. त्यानंतर यावर थोडंसं पांढरे तीळ घालून घेतलेले आहेत. आता हे जे पीठ मळलेलं आहे वडीचं ते आपल्याला चाळणीमध्ये ठेवायचं आहे आणि थापून घ्यायचं आहे. जर तुम्हाला असं थापून नसेल घ्यायची तर तुम्ही छोटे छोटे गोळे करून यामध्ये मांडू शकता. तर हे बघा, इथे थापून झालेलं आहे. आता आपल्याला यावर थोडंसं तीळ घालायचं आणि परत हलक्या हाताने आपल्याला थापून घ्यायचे आहे, म्हणजे हे तीळ आहेत ते वडीला चिटकून राहतील.
आता आपल्याला लगेच ही वडी उकडण्यासाठी ठेवायची आहे. यासाठी इथे मी अगोदरच पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे चांगलं. यावर चाळण ठेवायची, झाकण ठेवायचं आणि मीडियम गॅस ठेवायचा आणि मीडियम गॅसवर आपल्याला 15 मिनिट ही वडी उकडून घ्यायची आहे. 15 मिनिट झालेले आहेत. आता वडी चेक करून घेऊया उकडली की नाही. टूथपिकच्या मदतीने किंवा चाकूच्या मदतीने आपल्याला वडी उकडली की नाही ते पाहायचं आहे. टूथपिकला अजिबात वडी चिटकलेली नाही, याचा अर्थ आपली वडी उकडलेली आहे. आता ही वडी आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायची आणि थंड झाल्यानंतरच कट करून घ्यायची. तर बघू शकता पूर्ण वडी थंड झालेली आहे. गरम असताना अजिबात कट करून घ्यायची नाही, थंड झाल्यानंतरच आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायची. तर हे बघा, मस्त अशी आपली वडी कट करून झालेली आहे आणि वडीसुद्धा छान दिसायला दिसत आहे. तर इथे वडी कट करून झालेली आहे. जास्त आपली इथे वडी जाड पण नाही झालेली आणि जास्त पातळसुद्धा नाही वडी झालेली. जर तुमचं पीठ वडीचं जास्त असेल तर तुम्ही दोनदा वडी थापून घ्या चाळणीमध्ये आणि दोनदा उकडून घ्या, म्हणजे वडी जास्त जाड होणार नाही. आता ही वडी लगेच तळून घेऊया. तळण्यासाठी तेल गरम करून घेतलंय, गॅस मीडियम ठेवायचा. जेवढ्या तेलामध्ये बसतील तेवढ्याच आपल्याला वडी घालून घ्यायची आणि मीडियम गॅसवर व्यवस्थित छान वडी खरपूस किंवा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. फुल गॅसवर वडी अजिबात तळून घ्यायची नाही. फुल गॅसवर वडी तळल्यासारखी तर दिसते पण आतपर्यंत व्यवस्थित अजिबात तळत नाही. म्हणून काय करायचं, मीडियम गॅसवर व्यवस्थित वडी तळून घ्यायची. तर बघू शकता मस्त अशी मी खरपूस ही वडी तळून घेतलेली आहे. तर हे बघा, अशा सगळ्या वड्या इथे मी तळून घेतलेल्या आहेत. खरपूस अशा ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. देखण्यासुद्धा तेवढ्याच तयार झालेल्या आहेत. हिवाळा सध्याला सुरू आहे, बाजारात कोथिंबीर स्वस्त मिळत आहे, मस्तसुद्धा आहे. जरूर तुम्ही सुद्धा अशी कोथिंबीर वडी करून पहा. आज आपण ही कोथिंबीर वडी बेसन पिठाचा वापर अजिबात न करता बनवलेली आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून पहा आणि कशी झाली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर मंडळी, तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन जबरदस्त रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.